एरंडोल पोलीस स्टेशन हद्दीत अ, वरखेडी म्हणून गाव आहे. त्याच्या शेतशिवारामध्ये पाच अ, अ, त्याच्यामध्ये पाच मृतदेह मिळाले. त्याच्यामध्ये दोन महिला आहेत, दोन बालक आहेत आणि एक पुरुष आहे. तर अ, इथे शेतामध्ये अ, सा- सकाळी आम्हाला माहिती मिळाल्यानंतर आम्ही शेतात आलो, तर प्रथम दर्शनी अ, काहीतरी शॉक लागून मृत्यू झाला असावा असं एक प्राथमिक कारण दिसून येते, परंतु अजून त्याच्यावर काही अ, शंभर टक्के खात्री देता येत नाही. पी एम नंतर अधिकृत कारण कळू शकेल त्याच्यामध्ये.
अ, सर, एक बालक देखील या ठिकाणी दोन वर्षाचं दगावलेलं आहे. काय त्याची प्रकृती कशी आहे आणि अस्वस्थ होतं की कसं होतं काय?
अ, बालक प्रकृती व्यवस्थित आहे. अ, बालकाला ताब्यात घेऊन अ, पुढील बालकल्याण समितीच्या समक्ष हजर करून त्याच्यात पुढील जे कायदेशीर कारवाई ती करण्यात येईल.
तर परिवार नेमका कुठला होता, काही नाव वगैरे काही समोर आले?
अ, सा- या परिसराची माहिती घेतली तर इथला तर तो दिसून येत नाही, कारण त्यांचं रा- वास्तव्य वगैरे इथलं नाहीये. अ, ते कुठून बाहेरून आले होते काय याचा शोध सुरू आहे आणि त्यांच्या नातेवाईकांशी देखील संपर्क झाला आहे. त्याच्यामुळे अ, अधिकृत माहिती आहे ती थोड्या वेळात मिळून जाईल.